नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी, श्री सद्गुरू संत शेख महंमद महाराज दिंडी सोहळा आज वाखरी येथे पोहोचला आणि महाराजांच्या अश्वाचे शेवटचे रिंगण सोहळा पार पडला. ते पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. मंडळी पाय सगळ्यांनी हात सगळ्यांनी हात.
सद्गुरू श्री संत शेख महंमद महाराज पालखी सोहळ्यातील रिंगण सोहळा या ठिकाणी झालेला आहे.